मध्यम हलकी जमीन, पाण्याची तीव्र टंचाई अशा परिस्थितीत पेण तालुक्यातील ठाकूर बेडी या दुर्गम गावातील नागेश ठाकूर यांनी जे एस डब्ल्यू फाउंडेशन व वनराई संस्था यांच्या सहकार्यातून शेततळ्याच्या पाण्यातून काकडीचा मळा फुलविला आहे. पाण्याची उपलब्धता व मल्चिंग पेपरचा वापर केल्यास चांगले उत्पादन काढता येते. लागवडीनंतर एका महिन्यांनी काठ्यांचा आधार घेऊन बांधणी करावी लागते, अशी माहिती नागेश ठाकूर यांनी दिली. पावसाळी शेती करणे आत्ताच्या काळात खूप कठीण आहे, कारण निसर्गाच्या अनियमित बदलामुळे जून जुलै महिन्यात पाऊस पडला तर बरं, नाही तर शेतातील पिके करपून जातात, तरी पावसाचा पत्ता नसतो. त्यामुळे उन्हाळी शेती फायद्याची ठरते. खारेपाट भागातील जमीन चिकट असल्याने शेतीतील पाणी काही काळ शेतात टिकून राहते. याचा फायदा घेत उन्हाळी काकडीचे बियाणे पेरून चांगल्या प्रकारे शेती बहरली आहे. पेण तालुक्यातील ठाकूरबेडी येथील शेतकरी नागेश ठाकूर यांनी काकडी पिकाची वीस गुंठे शेडनेटमध्ये लागवड केली आहे. अडतीस दिवसानंतर काकडीचे उत्पन्न देखील सुरू झाले. या काकडीच्या उत्पन्नातून तीन महिन्यात चांगल्या प्रकारे उत्पन्न त्यांनी घेतले. ठाकूर यांनी काकडी, मिरची, कारले लागवड करत उत्पन्नाचा टप्पा वाढवला. काकडीला सध्या चांगला भाव मिळत असल्याने त्यातून उत्पन्नही मोठ्या प्रमाणावर मिळण्यास सुरुवात झाली आहे. काकडीसाठी सेंद्रिय खत, भेसळ डोस, फवारणीसाठी लागणारी औषधे, मल्चिंग पेपर, बियाणे, दोरा बांधणे यासाठी थोडाफार खर्च झाला आहे. हा खर्च वजा करता चांगल्या प्रकारे नफा मिळेल असा त्यांचा अंदाज आहे. सदर शेती करण्यासाठी वनराई व जे एस डब्ल्यू फाउंडेशनचे मार्गदर्शन लाभले. यावेळी त्यांच्यासह जे एस डब्ल्यू फाउंडेशनच्या अल्मिरा कृषी प्रकल्प अधिकारी मिनल पाटील, समुदाय साधन व्यक्ती नंदिनी म्हात्रे, वनराई ॲग्रिकल्चरचे ओंकार पवार, संतोष माळी व इतर शेतकरी उपस्थित होते.
माझं नाव नागेश रामदास ठाकूर. आम्ही पारंपरिक भात शेती करायचो, पण आता उन्हाळ्या ह्याच्यामध्ये भाजीचं पीक घेण्यासाठी आम्हाला वनराई जे एस डब्ल्यू फाउंडेशनच्या मार्फत आम्हाला काकडीचं नियोजन दिलं. त्याच्यामध्ये mulching paper, drip line paper, pipeline आणि बियाणं वगैरे देऊन, सर्व मार्गदर्शन देऊन आम्हाला व्यवस्थितरित्या चाळीस पंचेचाळीस दिवसाचे काकडीचं उत्पादन चालू झालं. आणि आत्ता या आत्ताच्या घडीला आम्ही अ, तीन चार दिवसातून चाळीस पन्नास किलो काकडी रोज काढत असतो आणि ते अजून चालू राहील.
नमस्कार सर्वांना. माझं नाव ओमकार शिवाजी पवार. मी वनराई संस्थेमध्ये ॲग्रिकल्चर एक्झिक्युटिव्ह म्हणून काम पाहतोय. जे एस डब्ल्यू फाउंडेशन आणि वनराई संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही Promotion of Sustainable Livelihood Agriculture and Agri Allied Activities असा शाश्वत शेती आणि शेतीपूरक व्यवसायांना चालना देण्यासाठी या ठिकाणी एक चार वर्षाचा प्रोजेक्ट चालवत आहोत. या प्रोजेक्टचा एक भाग म्हणजे हा डेमो प्लॉट आहे. डेमो प्लॉटमध्ये आम्ही दहा फार्मर्समध्ये विविध पिकं निवडलं आहे. त्याच्यामधलंच हे एक पीक आहे, काकडी पीक. तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर काकडीचं पीक आलेलं आहे. त्या काकडी पिकाचं वाण आहे जे म्हणजे सोनिक एस व्ही चारशे पाच. त्याच्यानंतर यासाठी आपण याचं प्लांटिंग डिस्टन्स आणि रोड टू रोड डिस्टन्स हे दोन बाय दोन फुटावर ठेवलेलं आहे आणि सिंचनासाठी ठिबक सिंचनाचा अवलंब केलेला आहे. त्याच्यानंतर तणाचं योग्य नियोजन व्हावं, पाण्याचं बाष्पीभवन कमीत कमी व्हावं यासाठी आपण मल्चिंग पेपरचा यूज या ठिकाणी केलेला आहे. एक चांगला संतुलित बेसल डोस तयार करून त्याच्यानंतर योग्य वेळी फर्टिलायझर, स्प्रेज कोणत्यांचा आपण टेक्निकल असिस्टन्स या शेतकऱ्यांना देत असतो, जेणेकरून हे पीक शाश्वत यावं आणि चांगल्यात चांगलं उत्पादन शेतकऱ्याला मिळावं. ज्या आधुनिक शेतीचा शेतकऱ्याला फायदा होण्यासाठी या सगळा प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी नागेश ठाकूर यांचेच खूप नागेश ठाकूर आणि नयना वहिनी यांचं खूप मोलाचं सहकार्य आम्हाला लाभलं आहे. जे एस डब्ल्यू फाउंडेशनच्या वतीनं अशी अनेक कामं या ठिकाणी चालले आहेत आणि शेतकऱ्यांचाही खूप चांगला सहकार्य आहे. शेतकऱ्यांनी या शेतीकडे पाहून आमचं शेत या शेती शेतीकडे पाहून नक्कीच काहीतरी बोध घेऊन जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने शेती करावी एवढीच इच्छा व्यक्त करतो या ठिकाणी. Thank you very much.
Janoday Vinayak Patil, Pen.